CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याला ड्रग्जच्या विळख्यातून सोडवण्यासाठी माजी नगरसेवक सनी निम्हण यांनी जनजागृती मोहीम राबवलेली आहे. नक्की ही मोहीम कशा पद्धतीने राबवण्यात आली याविषयीची अधिक माहिती घेऊया.
अंमली पदार्थांच्या व्यसनापासून युवकांनी दूर राहावं यासाठी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनने कार्टून कंबाईनच्या सहकार्याने जनजागृती केली. या जनजागृती मोहिमेचा शुभारंभ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केला. सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक चंद्रशेखर उर्फ सनी निम्हण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. शहरातील प्रथितयश व्यंगचित्रकारांनी पुणेकरांनो एकत्र येऊन अंमली पदार्थांच्या विरोधात लढूया असा संदेश देणारी व्यंगचित्र काढली. यामध्ये चारुहास पंडित, योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, धनराज गरड, शरयू फरकांडे, लहू काळे, अश्विनी राणे या व्यंगचित्रकारांनी सहभाग घेतला. यावेळी उमेश वाघ, अमित मुरकुटे, प्रमोद कांबळे, टिंकू दास, गणेश शिंदे, सचिन मानवतकर, गणेश शेलार, महेंद्र पवार यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं.
सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक सनीदादा निम्हण हे आता आपल्या सोबत आहेत. आज त्यांनी हा जी जनजागृती करण्याचा उपक्रम राबवलेला आहे त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल दादा, आज पुण्यामध्ये ड्रग्सचा एवढा मोठा विळखा आहे आणि त्यामध्ये तुम्ही ही जनजागृती करताय, काय सांगाल याविषयी?
पुणे हे सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर असं म्हणून प्रचित सर्व सर्व याच्यामध्ये प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये पुण्यामध्ये फक्त आपल्या राज्यातूनच नाही तर देशातून परदेशातून देखील अनेक विद्यार्थी इथे शिकायला येतात. पण गेल्या एक महिन्या दोन महिन्यापासून हा जो प्रकार समोर येतोय हा नक्कीच एक पुणेकर म्हणून कुठेतरी मनाला सल देऊन जाणारा आहे. यामध्ये पुणेकर म्हणून आम्ही सर्वांनी पुढे येऊन सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून TAD together against drug अशी एक व्यापक मोहीम सुरू केलेली आहे. ही मोहीम सुरू करत असताना ह्याच्यामध्ये हा फक्त एका दिवसापुरता हा कार्यक्रम मर्यादित न राहता इथून पुढे कंटिन्युअस कार्यक्रम येईल. अशा अनुषंगाने जनजागृती असेल, मार्गदर्शन असेल, त्यांना मेडिकेशन असेल, रिहॅबिलिटेशन असेल आणि ॲट the end हद्दपार करणे, ड्रग्ज पुण्यातून हद्दपार करणे हे त्याच्या मागचं चार सूत्री कार्यक्रम, चार सूत्री नियोजन आहे की याच्यानुसार ड्रग्जला पुण्यातून हद्दपार करणे हा त्याच्यामधला मुख्य उद्दिष्ट आमचा असणार आहे. यामध्ये आम्ही कॉलेजेसमध्ये जाऊन लेक्चर्स देणं असेल, काही लोकांना समुपदेशन करणं असेल, मार्गदर्शन करणं असेल, त्यांनी जर आमच्या टोल फ्री नंबरशी संपर्क साधला तर त्यांची माहिती गुपित ठेवून त्यांना त्या पद्धतीने त्यांना समुपदेशन करणं असेल किंवा मार्गदर्शन करणं असेल, ह्या पद्धतीने हे सोमेश्वर फाउंडेशन पुढचं काम करणार आहे.
सोमेश्वर फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतात आणि आज देखील प्रसिद्ध व्यंगचित्रकार इथे आलेले होते, त्याविषयी काय सांगाल की त्यांच्याकडून आज तुम्ही हा मेसेज देताय?
सर्व स्तरा बेसिकली जो कोण पुणेकर आहे ह्या मना त्या प्रत्येक पुणेकराच्या मनामध्ये ही कुठेतरी एक सल आहे की पुणे हे आमचं असं नाहीये, हे काही ठराविक लोकांमुळे किंवा प्रशासनाचं काम करतंय, पण पुणेकर म्हणून किंवा पुणे म्हणून हे कुठेतरी पुणे हे बदनाम होत आहे. तर मला आठवत आहे की जे काही एखादं बातमी करू शकत नाही ते कॅरिकेचर करू शकतं. त्या अनुषंगाने आम्ही ह्या व्यंगचित्रकारांना आम्ही एकत्र करून ह्या माध्यमातून संदेश देण्याचा आमचा मानस होता. आणि तुम्हाला मी बघितलं असेल की जे सांस्कृतिक जे आपण जर लहानपणीच आपण मुलांना ह्याच्याबद्दल सगळे प्रोज आणि कॉन जर आपण त्यांना कळवले तर पुढच्या मोठेपणी त्यांना ह्या गोष्टींची माहिती होऊ नये, लहानपणापासून त्यांना जर माहीत झालं तर नक्कीच त्याच्यामध्ये कुठेतरी परिवर्तन होईल, अशी भावना अशी धारणा सोमेश्वर फाउंडेशनची आहे. त्या अनुषंगाने आपण हे कार्टून्स आणि व्यंगचित्राच्या माध्यमातून आपण ह्याला एक वेगळ्या पद्धतीने पुणेकरांसमोर सादर करायचा प्रयत्न केला.
झालं का?
आज जागतिक अँटी ड्रग्ज डे, व्यसनांच्या विरोधी अभियान करण्याचा, व्यसनांच्या विरोधी एकत्र येऊन लढण्याचा जो दिवस आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला माजी नगरसेवक सनी निम्हणचं मी अभिनंदन करेन की केवळ भाषण प्रबोधन असं न करता एका वेगळ्या पद्धतीने हा विषय त्याने व्यंगचित्राच्या माध्यमातून समोर आणला. व्यंगचित्रे जी एव्हाना पूर्ण होत आली ती एवढा परफेक्ट करेक्ट मेसेज देत आहेत की खरं म्हणजे ते एक व्यंगचित्र पाहणाराही व्यसनाच्या आहारी गेला नसेल, गेल्यानंतरचे उपाय वेगळे आहेत, मग त्याला व्यंगचित्र नाही बोलणार. व्यसनाच्या आहारी गेला नसेल तर हे व्यंगचित्र पाहून नक्कीच तो त्याच्या मनामध्ये निर्धार करेल की अरे बाबा ह्या वाटेला काही जावायला नको. आणि त्यामुळे केवळ भाषण असं न करता सनीने व्यंगचित्रकारांना जे अपील केलं आणि अतिशय परफेक्ट व्यंगचित्र तयार झाली त्याबद्दल मी सनीचे अभिनंदन करतो. सगळे व्यंगचित्रकार हे टॉपचे व्यंगचित्रकार आहेत, त्यांनी हा वेळ काढला त्याबद्दल त्यांचं समाजातला एक नागरिक म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून आभार मानतो. पहिलं तर खूप विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की प्रमाण वाढत चाललंय की नाही नक्की, चिंताजनक आहे की नाही नक्की, पण 70 लाख लोकसंख्येचं शहर हे जवळजवळ आता गेलं कामातून, अशा प्रकारची प्रतिमा जी वेगवेगळ्या बातम्यांमधून निर्माण होते आहे याचा पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये परिणाम होणार आहे. एका बाजूने सगळ्यात चांगल्या शिक्षण संस्था पुण्यामध्ये, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये महाविद्यालय आणि विद्यापीठ ही इतकी झाली की कुठलाही अभ्यासक्रम इथे नाही असं नाही.
इंडस्ट्री इथेच जास्त, हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय सुविधा इथेच जास्त, अशा एका प्रचंड विकसित होणाऱ्या आणि जगामध्ये नावारूपाला येणाऱ्या म्हणजे देशातलं 8वं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे मानलं जातं. कुठेतरी ह्या अतिशय मोठमोठ्या बातम्या, पुन्हा एकदा मी हे पहिलं करेक्ट करेन की म्हणजे चिंताजनक नाही का आहे, म्हणजे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे की नाही केले पाहिजे, पण प्रतिमा जी 70 लाख लोकसंख्येच्या शहराची आपण अशी करतो आहोत की आता हे एखाद्या जगातल्या व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेल्या शहरामध्ये एक शहर झालं की काय, अशी प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे असं माझं.
नमस्कार. आज 26 जून अँटी ड्रग डे या निमित्ताने सोमेश्वर फाउंडेशनने टुगेदर अगेन्स्ट ड्रग्ज हा एक लढा चालू केलेला आहे. त्यात आम्ही व्यंगचित्रकार, पुण्यातले व्यंगचित्रकार आहोत. कार्टूनिस्ट कंबाईन या संस्थेच्या अंतर्गत आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे आम्ही काही कार्टून्स काढलेली आहेत. आत्ता सध्या पुण्यातलं वातावरण बघितलं तर रोज वर्तमानपत्र उघडलं तर पहिल्या बातम्या ड्रग्ज संदर्भातल्या असतात आणि हे काही चांगलं लक्षण नाही असं आम्हा व्यंगचित्रकारांना वाटलं आणि त्यातनं आपण आपल्या परीने काहीतरी एक मुवमेंट चालू करू असं एक वाटलं आणि त्यातनं आम्ही ठरवलं की व्यंगचित्रांच्या मार्फत आपण हे लोकांसमोर मांडूया. ही एक सुरुवात आहे. अशी या पद्धतीचं काम आम्ही अधनमधनं करत असतो, पण याला जरा आता या एकूण सगळ्या सध्याच्या वातावरणात अधिक जोर येईल आणि हा लढा असाच रेषांच्या शब्दांच्या माध्यमातून चालू राहील असं मला वाटतं.
या सोमेश्वर फाउंडेशननी हा जो उपक्रम राबवला ना त्याविषयी बोला.
हा सोमेश्वर फाउंडेशननी हा जो उपक्रम राबवलाय, विशेषतः
सनी निम्हण.
सनी निम्हण यांनी याच्यात पुढाकार घेतलाय, तर याबद्दल मला खरंच कौतुक वाटतं, कारण ते पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करतात आणि अशी पुढची पिढी जर का या लढ्यात उतरली तर नक्कीच एक चांगला भारत घडवण्यासाठी आपली मदत होईल. मी चारुहास पंडित आज या अँटी ड्रग डे निमित्त जो सोमेश्वर फाउंडेशननी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यात आम्ही व्यंगचित्रकार सहभागी झालेलो आहोत आणि आमच्या व्यंगचित्रांच्या माध्यमातून काही संदेश द्यायचा प्रयत्न करतोय.
आज इथं काही स्टुडंट आलेले आहेत. तुम्हाला काही बोलायचं आहे? काही आपल्या या आहे त्या संदर्भामध्ये कसा वाटतो काय, त्या संदर्भात काय बोलायचं असल्यास आपण व्यक्त करू शकता.
हा संदेश काय आहे हे व्यंगचित्र पूर्ण झाल्यावरच कळेल. अर्थात तो
कारण का हा पुणे
अँटी ड्रग असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही लहान मुलं अँटी ड्रग मध्ये काय करतायत, तर तो जो प्रश्न आहे तुम्हाला त्याचं उत्तर हे जेव्हा व्यंगचित्र पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला कळेल की ते नक्की या मुलांचं म्हणणं काय आहे.
आगळा वेगळा कार्यक्रम सनीदादा निम्हण यांनी माजी नगरसेवक सोमेश्वर फाउंडेशनच्या तर्फे चालू केलेला आहे आणि सगळे जे स्टुडंट येतात आहे, नागरिक येतात आहे, उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद मिळत आहे आणि पत्रकार बांधवांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर इथं जी दखल घेतलेली आहे, त्यामुळे पत्रकार बांधवांचं सुद्धा स्वागत आहे, नागरिकांचं सुद्धा स्वागत आहे आणि हा कार्यक्रम यांच्यामुळे होतो आहे ते सनीदादा निम्हण यांचं स्वागत करण्यात येत आहे.
कारण पुढची पिढी हे नासवण्याचं काम ड्रग करते आहे. तर त्या दृष्टीने
आणि ह्या कार्यक्रमाला जे चित्रकार, व्यंगचित्रकार उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचे स्वागत.
आणि कुठलंही व्यंगचित्र शेवटी त्याचा पंच असतो, तर हा जो पंच असणार आहे तो हे व्यंगचित्र पूर्ण झाल्यावर तुम्हाला बघायला.
नमस्कार. माजी नगरसेवक माळवेचे नागरिक सुद्धा कुतूहलाने हा कार्यक्रम बघत आहेत.
मी शरीफ फरकंडे. आम्ही आमच्या परीने ड्रग्सच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी आम्ही आमच्या परीने कार्टूनिस्ट कंबाईन तर्फे प्रयत्न करत आहोत. ड्रग्ज सगळ्यांसाठीच, लहान मोठे वयस्कर सगळ्यांसाठी किती घातक आहे हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सोमेश्वर फाउंडेशन तर्फे ते पुणे हा आगळा वेगळा कार्यक्रम करण्यात येत आहे.
निम्हण यांच्या कल्पनेतून हा प्रोग्राम तयार झालेला आहे.
जंगली महाराज रोडवर संभाजी बागेच्या समोर हा कार्यक्रम होतो आहे,
आमचा पूर्ण पाठिंबा त्यांच्या पाठीशी आहे.
आज सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने हा खरं तर ड्रग्ज डेच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतला जातोय.
साकार होत आहे.
असं म्हणतात की 100 अग्रलेखाची ताकद एका व्यंगचित्रात असते आणि पुणेकरांची आणि युवकांची जनजागृती करण्यासाठी आज आम्ही सर्व पुण्यातील व्यंगचित्रकार एकत्र येऊन व्यंगचित्र रेखाटत आहोत.
सोमेश्वर फाउंडेशन माजी नगरसेवक सनीदादा निम्हण यांच्या कल्पनेत हा आगळा वेगळा कार्यक्रम होत आहे.
आणि जी पिढी आता ड्रग्ज आणि याच्यामध्ये अडकली आहे त्याबद्दल आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ड्रग फ्री पुणे.
सनीभाऊ निम्हण यांच्या माध्यमातून जो हा वेगळा उपक्रम राबवलाय, खरंच पुणेकरांची जनजागृती तर होईल, पण कमीत कमी शब्दात त्यांना आशय देखील कळेल. मी जे व्यंगचित्र रेखाटत आहे ते असं आहे की जास्तीत जास्त तरुणाई आज आपल्या ह्याच्याकडे ड्रग्सकडे वळत आहे आणि कॉलेजच्या समोर पाहिले तर दोनच विद्यार्थी दिसत आहेत, अशी एक कल्पना मी इथे मांडलेली आहे.
सोमेश्वर फाउंडेशन पुणे व कार्टून्स कंबाईन्स पुणे यांच्या सहकार्याने सन्माननीय सनीदादा निम्हण यांच्या कल्पनेतून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याचं निमित्त साधून या ठिकाणी सर्व व्यंगचित्रकारांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक चालू झालेले आहेत.
आणि जे विद्यार्थी सिगारेटला डोर दाखवलाय, दरवाजा दाखवला आहे आणि त्या दरवाजामधून आत जातात आणि वरती त्यांचा दूर होतो, भस्मसात होतात, अशी ही संकल्पना आहे. धन्यवाद.
यामध्ये सहभागी झालेले.
नमस्कार, मी अतुल पुरंदरे, कार्टूनिस्ट कंपनी या संस्थेचा एक व्यंगचित्रकार आहे आणि आज सोमेश्वर फाउंडेशन तर्फे जो हा उपक्रम राबवला आहे तो अतिशय उपयुक्त असा आणि नवीन पिढीला अतिशय प्रेरणादायी आहे तो. आजकाल जे आपण ड्रग्सच्या विषयी जे पेपरामध्ये आपण बघत असतो की काय अवस्था आहे नवीन पिढीची, आणि त्यामुळे ही जनजागृती अतिशय गरजेची आहे.
आणि अशा या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलंय, अतिशय आनंद होतोय आणि आम्ही आवडीने हे चित्र काढण्यासाठी, व्यंगचित्र काढण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि मी असं चित्र काढतोय की घरातलं एखादं गरीब कुटुंब असेल पण व्यसनाधीन जर असेल नवरा, तर कुटुंबाची काय अवस्था होते की बायका पोरं सोडून जातात, संपूर्ण घर मुलं घेऊन ती निघून जाते शेवटी, अशी ही वेळ येते. आणि हे झोपडपट्टीमध्ये आजकाल अनेक दिसतंय, नुसतं तरुण नाही तर हे झोपडपट्टी सगळ्या स्तरामध्ये हे ड्रग्सचं वापर वाढत चाललेला आहे आणि ही जनजागृती होणं फार खूप गरजेचं आहे. तर आम्ही त्यानिमित्त ते चित्र काढतोय. तर मी संस्थेचे खूप आभारी आहे.
आणि सोमेश्वर फाउंडेशन, सनी निम्हण यांचं सोमेश्वर फाउंडेशन ही संस्था आणि कार्टून कंबाईन्स यांच्या सहयोगी उपक्रमाद्वारे आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज पत्रकार बांधव जमा झालेले आहेत आणि त्यांनी या अनोख्या कार्यक्रमाची दखल घेतलेली आहे. या अनोख्या कार्यक्रमामध्ये जे चित्रकार आलेले आहेत आणि आपला कल्पना विलास दाखवत आहेत, त्यात प्रामुख्याने चारुहास पंडित योगेंद्र भगत, व्यंगचित्रकार चारुहास पंडित योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल.
आजच्या चित्रामध्ये मी नागरिक आणि आपला एकत्र सहभागातून आपण कसं अंमली पदार्थापासून दूर राहू शकतो त्याच्या संदर्भात मी चित्र काढते.
सनी निम्हण यांच्या सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येत असलेल्या ड्रग फ्री पुणे या कार्यक्रमासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि व्यंगचित्रांच्या माध्यमातून आज याविषयी अवेअरनेसचा कार्यक्रम करण्यात येत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेंद्र भगत, कार्टूनिस्ट आहे. सनी निम्हण यांच्या सोमेश्वर फाउंडेशन निमित्त आयोजित केलेल्या अँटी ड्रग कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे व्यंगचित्र काढणार आहोत. पुण्यामध्ये सध्या बघितलं तर खूप ठिकाणी ड्रग्सचा विळखा पडलेला आहे. तरुण पिढी ही त्याच्या आहारी गेलेली आहे. तर त्याच्यातून मुक्त करण्यासाठी जो काही संदेश कार्टूनच्या द्वारे देता येईल अशा प्रकारचा कार्यक्रम इथं आज आयोजित केला आहे. आणि तो कार्यक्रमामध्ये सर्व पुण्यातले व्यंगचित्रकार व्यंगचित्राच्या माध्यमातून ड्रग्ज कसं घातक आहे आणि ड्रग्सचे दुष्परिणाम कशा प्रकारे होतात याचं लाईव्ह डेमो दाखवणार आहेत.
सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून सनी निम्हण यांनी जो उपक्रम राबविला आहे आज, की व्यंगचित्राच्या माध्यमातून ड्रग्ज विरोधी जनजागृती हा अतिशय योग्य असा निर्णय आहे आणि आपला भारत, आपला देश, तरुण पिढी सक्षम आणि सुदृढ बनवण्यासाठी ड्रग्ज विरोधी अभियान व्यंगचित्राद्वारे जे राबवलं जात आहे, त्यापासून जी जनजागृती निर्माण होत आहे, खरोखरच मी सनी निम्हण यांना धन्यवाद देतो.